नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नक्की दिवाळी कधी, म्हणजेच लक्ष्मीपूजन आपल्याला कधी करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती. यंदा दिवाळी कधी म्हणजेच यंदा लक्ष्मीपूजन कधी करायचं आहे याबद्दल थोडासा संभ्रम निर्माण झालेला बघायला मिळतो, मतमतांतर देखील बघायला मिळतात. त्याचं कारण असं आहे, वीस ऑक्टोबर की एकवीस ऑक्टोबर असा जो प्रश्न पडलेला आहे तो का आणि नक्की कधी पूजन करावं या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. लक्ष्मीपूजन जे करायचं आहे ते लक्ष्मीपूजन यंदा एकवीस ऑक्टोबर रोजी आपण करणार आहोत. मात्र आपण जे लक्ष्मीपूजन करत असतो ते अश्विन महिन्याच्या अमावस्या तिथीला करत असतो आणि ही अमावस्या तिथी जी आहे ती अमावस्या तिथी वीस ऑक्टोबरला सुरुवात होऊन एकवीस ऑक्टोबरला समाप्ती होणार आहे. त्याचा जो टाईम आहे तो अशा पद्धतीचा असणार आहे. वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथीला सुरुवात होणार आहे आणि तीच अमावस्या तिथी ही एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. मग अशामध्ये लक्ष्मीपूजन आपण संध्याकाळी करत असतो आणि त्याच अनुषंगाने काही लोकांमध्ये सांगितलं जात आहे की आपण जे लक्ष्मीपूजन करणार आहोत ते लक्ष्मीपूजन एकवीस तारखेऐवजी वीस तारखेला करावं. पण मात्र हे विधान शास्त्रसंमत नाही. त्याचं कारण असं आहे, कुठलीही तिथी ही सूर्यास्त व्यापिनी असावी. त्यातल्या त्यात जी एकवीस तारखेला अमावस्या तिथी आहे ही अमावस्या तिथी तीन प्रहरापेक्षा जास्त कालावधीसाठी एकवीस तारखेला मंगळवारी असणार आहे आणि म्हणूनच आपण जे लक्ष्मीपूजन करणार आहोत ते लक्ष्मीपूजन मंगळवारी करावं हे शास्त्रसंमत आहे आणि त्या अनुषंगाने आपली तयारी असावी. बघा, पूर्वीच्या काळी ज्यावेळेस सोशल मीडिया अजिबात नव्हता त्यावेळेस लोकांमध्ये एवढी चर्चा या गोष्टींची होत नव्हती, मुहूर्ताबद्दल इतकं विचारणा केला जात नव्हतं. परंतु ज्या भागात जे पंचांग वापरलं जातं त्या पंचांगाच्या आधारावर आपण आपले सण उत्सव हे साजरे करत असतो. तसं पाहता भारतभरात वेळेतही तफावत दिसून येते. समजा काहीतरी प्रमाण वेळेनुसार जर विचार केला तर साधारणपणे एक तासाभराचा फरक पडतो उत्तर भारतीय पंचांगात आणि दक्षिण भारतीय पंचांगानुसार किंवा महाराष्ट्रानुसार. म्हणून मग आपण ज्या वेळेस या मुहूर्ताबद्दल विचार करतो ना त्यावेळेस आपलं स्थानिक आपण जे पंचांग वापरत असतो त्या पंचांगानुसार कुठली तिथी योग्य आहे, कुठला दिवस पूजेसाठी योग्य असणार आहे याचा विचार करून आपण तो तिथी ते दिल्याप्रमाणे आपण आपली सेवा उपासना करावी, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगणं असेल. आता मुहूर्त जे आहे दिवाळी पूजनाचा, अर्थातच लक्ष्मी पूजनाचा जे मुहूर्त असणार आहे, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण विविध प्रकारच्या सेवा करत असतो. लक्ष्मीला आपल्या घरात लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी धनाची देवी जिला मानलं जातं ती लक्ष्मी प्रसन्न कशाने होते हे आपण येणाऱ्या व्हिडिओमधून बघणार आहोतच. लक्ष्मीपूजन कशा पद्धतीने करायचे हे सुद्धा आपल्याला त्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. लक्ष्मीपूजनासाठी कुठकुठले स्तोत्रमंत्र म्हणावे, कुठल्या उपासना कराव्यात, कुठल्या प्रकारे लक्ष्मीचं पूजन करावं. मात्र हे सगळं पूजन करत्यावेळी आपल्या जेव्हा आपण लक्ष्मीला आवाहन आपल्या घरी करत असतो तेव्हा लक्ष्मीला अलक्ष्मीला बाहेर सुद्धा काढलं जातं. म्हणजे या सुद्धा गोष्टी सगळ्या इत्थंभूत गोष्टींची माहिती जी आहे ती आपल्याला आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती होईल. हा व्हिडिओ फक्त मुहूर्ताच्या संदर्भातला होता आणि तेच या ठिकाणी सांगायचं होतं. आता लक्ष्मीपूजनाचा जे काही मुहूर्त आहे ते मुहूर्त म्हणजे काय, तर एकवीस तारखेला जे आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत त्याच अनुषंगाने जर विचार केला तर लक्ष्मीपूजन हे आपण संध्याकाळी प्रदोषकाळी करत असतो. संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या चोवीस मिनिटं अगोदर, सूर्यास्ताच्या चोवीस मिनिटं नंतर, असा एकूण अठ्ठेचाळीस मिनिटांचा जो कालावधी असतो त्याला आपण प्रदोष काळ म्हणतो. या प्रदोष काळात जरी आपण उपासना सेवा करत असलो, लक्ष्मीचं पूजन करत असलो तरी सुद्धा यात थोडाफार वेळ होऊ शकतो कमी जास्त प्रमाणात, तर काही फरक पडत नाही त्याच्याने. तुम्ही साधारणपणे जे पूजन करणार आहात लक्ष्मीपूजन ते प्रदोषकाळी असावं एवढंच फक्त महत्त्वाचं आपल्यासाठी आहे. त्यातल्या त्यात जो शुभ मुहूर्ताचा वेळ आहे तो वेळ जर समजून घ्यायचा असेल, जाणून घ्यायचा असेल तर त्यात संध्याकाळी दहा संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंतचा जो मुहूर्त आहे तो पूजेसाठी अतिशय उत्तम मानला जातो. त्या मुहूर्तात जर तुम्हाला लक्ष्मीपूजन करता आलं, लक्ष्मी मातेची आराधना करता आली तर ती तुमच्यासाठी अतिशय योग्य मुहूर्तावर झालेली उपासना असेल. पण एखाद्या व्यक्तीला जर या मुहूर्तावर पूजा करायला जमत नसेल तर त्यांनी पुढचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त आहे सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. मग आता लक्ष्मीपूजन करायचं म्हणजे काय करायचं, माता लक्ष्मीचं आवाहन आपल्या घरी करायचं, तिच्यासाठी जय्यत तयारी करायची, आपलं अंगण सुशोभित करायचं, प्रवेशद्वार सुशोभित करायचं, माता लक्ष्मीला आवाहित करून आपल्या घरात तिची स्थापना करायची आहे. तिचं पूजन कशा प्रकारे केलं जावं याचा एक स्वतंत्र व्हिडिओ पुढे येईलच. लक्ष्मीपूजन नक्की कधी करायचं आहे तर त्या संदर्भातला असलेला हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवायचा होता. एवढं फक्त या व्हिडिओमधून सांगणं असेल. जी काही सेवा उपासना आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करणार आहोत त्यात स्तोत्रमंत्र स्वरूपात आपण नक्की करावेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे श्रीसुक्ताचे पाठ तर आपण करणार आहोतच, सोबतच महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठणही आपण करावं, कनकधारा स्तोत्राचं पठण करावं, लक्ष्मी मातेला आवडणारे सगळे स्तोत्रमंत्र आपण या दिवशी पठण करावे. मात्र त्यासोबत विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा, तो देखील खूप महत्त्वाचा आहे. माता लक्ष्मी त्याच ठिकाणी विराजमान होते ज्या ठिकाणी भगवान नारायणांचा वास असतो आणि म्हणून विष्णू सहस्त्रनाम या दिवशी करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं, तेही तुम्ही अवश्य करावं. यासोबतच मंत्र विभागात मंत्र करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करावा. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि या सगळ्यांसोबत व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण आपण करावं. या सगळ्या सेवा उपासना व्यवस्थित रीतीने आपण जर केल्या तर आपल्या घरी नक्कीच लक्ष्मी माता विराजमान होईल, यात शंकाच नाही. मला आशा करते या ठिकाणी जो काही हा मुहूर्ताबद्दलचा प्रपंच होता व्हिडिओचा तो आपल्याला लक्षात आला असेलच. आपल्याला जी लक्ष्मीपूजन करायचं आहे हे लक्ष्मीपूजन आपण करणार आहोत एकवीस तारखेला मंगळवारी संध्याकाळच्या प्रदोष काळात करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.